अध्यक्ष महोदय, दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वारगेट बस स्थानकामध्ये ज्या काही घटना घडल्या त्या घटनेच्या अनुषंगानं त्याच दिवशी मी माझ्या अधिकाऱ्यांना त्या संदर्भातील चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना केल्या होत्या आणि त्यानुसार आज तो अहवाल आलेला आहे आणि त्या अहवालाच्या अनुषंगानं मी निवेदन या सभागृहात करतोय. अध्यक्ष महोदय, दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी पहाटे स्वारगेट बसस्थानकावर उभ्या असलेल्या शिवशाही एस टी बसमध्ये एका महिलेवर दत्तात्रय गाडे या इसमाने अत्याचार केल्याची घटना घडली. या संदर्भात संबंधित महिलेने स्वारगेट पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली होती. सदर घटनेची गंभीर दखल घेऊन संबंधित बसस्थानकावरील त्यावेळी कर्तव्यावर असलेल्या स्थानक प्रमुख तसेच त्या आगाराचे प्रमुख यांची या प्रकरणी प्रवाशांच्या सुरक्षा संदर्भात हलगर्जीपणा दाखवल्याबद्दल विभागीय चौकशी करावी, त्या चौकशीमध्ये ते दोषी आढळल्यास त्यांना तात्काळ निलंबित करावे असे निर्देश एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांना मी दिले होते. तसेच त्या बनस्थानक बसस्थानकावर कार्यरत असलेले सर्व सुरक्षा रक्षक, जे बावीस सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय होते, त्यांना तात्काळ बदलण्यात यावे, तसेच त्यांच्याऐवजी दुसऱ्या सुरक्षा रक्षकांची नेमणूक नेमण्याची मागणी संबंधित सुरक्षा मंडळाला करावी असे निर्देश दिले होते. त्यानुसार या प्रकरणी वरिष्ठ आगार व्यवस्थापक श्री जयेश पाटील, कनिष्ठ आगार व्यवस्थापक श्रीमती पल्लवी पाटील, सहा सहाय्यक वाहतूक निरीक्षक श्री सुनील येळे व सहाय्यक वाहतूक अधीक्षक श्रीमती मोहिनी ढगे या चार अधिकाऱ्यांचे निलंबित करण्यात आले आहे. तसेच बावीस सुरक्षा रक्षकांना बदलण्यात आलेले आहे. तथापि यापुढे प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत, विशेषतः महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत महामंडळाच्या कोणत्याही स्तरावर हलगर्जीपणा केल्यास संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना अशाच प्रकारच्या शिक्षेस सामोरं जावे लागेल असे मी सभागृहाला ग्वाही देतो.